काय मित्रा, लग्न करायचा विचार आहे ना? शेतकरी असाल तर लग्नच नाही भाऊ. आपले भाऊ गेले ते दोन तीन भाऊ अधिवेशन मध्ये मुद्दा मांडलाय, मुद्दा लग्नाचा. अहो शेती करतो आपण, आपण शेतकरी आहेत ना, आपली पोरगी शेतीवाल्याला देऊ वाटते का? हे खरं बोलतो मी. आपण शेती करतो, शेतकऱ्याला मुलगी देऊ वाटते का? आपल्यापासून सुधारणा करावं लागणार आहे, तेव्हा शेतकऱ्याच्या मुलाला मुलगी भेटणार आहे. समजलंय? आणि दुसरा पेन्शन, कोणाला पेन्शन चालू आहे माहिती आहे ना? उपट सुंबे, उपट सुंबे, त्याच्यामुळं शेतकरी खाली आहे सध्या. ऐका मग उपट सुंबे. नमस्कार मंडळी, मग मित्रांनो काय चाललंय काय नाही, काय कामं चालू आहेत काय आहे? आपलं तर चालू आहे कामं, थोडेफार बघतात कामं चालू असतात. आणि आपल्याला विरोधक भरपूर असे विरोधक झालेले आहेत सध्या. विरोधकची बँड वाजवणार, अजून दम्माने वाजवणार आहे. पण मित्रांनो आजचा विषय आपल्याच भावांचा आहे, आपल्याच म्हणजे आपला आहे, आपल्या भाऊ लग्न आणि जुनी म्हणजे पेन्शन, हे दोन मुद्दे आहेत आज आपले. खडसून मारणार, तडून मारणार. कारण काय हे मेन मुद्दे म्हणजे लग्न. पिकू नका, जेवढं पोटाला लागतंय तेवढंच पिका, सांगतोय मी. हे जे दिसतेत ना माकीचे माकडं, काही गरज नाही हो त्यांच्या पोटात, आपण आपल्यामुळं ते माकडं जगतेत. आणि वरून त्यांना सरकारी पेन्शन आहे, पेन्शन. अरे कायला रे तुम्हाला पेन्शन माकडांनो? हा कायला तुम्हाला पेन्शन लागती? अरे इकडं शेतकऱ्याची बायको दुसऱ्याच्या इथं दोनशे रुपये रोजानं, आणि अख्खं घर चालती घर. आणि तुम्ही माकड तोंडे बेवडे हायते मोठाले, त्यांना पेन्शन, ओय आयते बसून खाणारी त्यांना पेन्शन. आणि आमचा सीमेवर जो लढतोय आर्मी, आणि त्याच्या बिचाऱ्याची पेन्शन नाही रे. हा, आणि शेतकऱ्याला मुलगी नाही रे, शेतकऱ्याच्या पोराला. अरे लाजा धरा रे लाजा. खरंच तुम्हाला सांगतो, ते बोलतेत ना शेतकरी त्याच्या पोटापुरता पिकलं ना, हे बाकीच्या जी नाही का कुत्र्यावानी हलवणार आहे कुत्र्यानं. फक्त शेतकऱ्याने त्याच्या पोटापुरतं पिकावत रे.
फक्त काय आहे, पोटापुरतं का पिकवता येत नाही माहिती ना? हे हो शेवट, हे घर खर्च कसा चालणार? याच्यामुळं शेतकरी काहीतरी करतोय शेतात, त्याला वाटतं हे पण येईन, घर खर्च चालला पाहिजे ना उद्या. हा, आणि शेतकरी मार राब राबतोय आणि कष्ट करतोय, सगळं आहे, पैसा आहे, सगळं आहे, धन आहे, दौलत आहे, इज्जत आहे, सगळं आहे, सगळं आहे. पण शेतकऱ्याच्या मुलाला मुलगी नाही हो. आमचे जे चार पाच भाऊ गेलते, अधिवेशन चालू आहे ना अधिवेशन, त्याच्यामध्ये मुद्दा मांडला आमच्या भावानी आणि मी ती बातमी बघितली आणि त्याच्या खाली नालायक तुम्हीच येतं कुत्र्यांनो, तुम्हीच आपलेच जे भाऊ राहतात ते तेच कमेंट करतात आणि एवढा वाटा झालाय आणि एवढे वय झालंय. अरे हाईच तेवढी बिकट परिस्थिती झाली, पस्तीस पस्तीस वय झाले तर लग्न नाही लग्न, आणि त्यांनाच खाली काय लग्न नाही म्हणून कमेंट करतात तुम्हाला कोण मुलगी देणार आहे. अरे झकमाऱ्यांनो, तुम्हीच कमेंट करता तुमच्याच भावांना, तुमच्या घरात नाही का हो तुमच्या भावांना? हा, तुमच्या घरात काय परिस्थिती चालू आहे माहीत नाही का? आणि त्याच्या खाली काय करतात हेच जे असतील आपलेच शेतकऱ्याचेच असतील काही, तेच मी त्याच्यात बघितले दोन तीन कमेंट करतात, अरे तुला कोण पोरगी देणार आहे आणि तुला काय एवढा मोठा झाला तू हे झाला. अरे ज्याचं लग्न नाही ना होत त्याला माहीत असतंय आणि त्याच्याकडे सगळं आहे. त्या माणसाकडे चाळीस एकर जमीन आहे बघा, चाळीस एकर जमिनीवाल्याला पोरगी नाही. अरे लाज धरा, अरे तो किती मजेत राहत असन, हाय कष्ट हाय तर, पण शेतकरी इतकी मजा आहे का? अहो आता शेवट शेतकऱ्याचं मरण आहे, आता मजा बी आहे मरण बी आहे हाय. कारण काय, त्याच्या मालाला त्याच्या स्वतःला भाव ठरवता येत नाही. जर त्याच्या स्वतःला त्याचा मालाचा ठरता येणार ना, शेतकरी कधी पण राजा होणार, कधी पण. चॅलेंज चॅलेंज फक्त त्याचा माल हे जे ऊसाचा आहे का, आम्हाला आमचा मालाचा ठरू द्या मालाचा भाव, नाही तुमच्या बोकांडी येऊन बसले ना तिथून पुढं शेतकरी, तिथून पुढं फक्त रे तुम्ही खातात रे झकमाऱ्या जन्ममध्ये आणि तुम्हाला आयती पेन्शन चालू आहे. त्याच्यामुळंच शेतकरी महाराष्ट्रामधला अख्खा शेतकरी माग आहे. आणि महाराष्ट्रात जी चाल आहे ना ती कुठंच चाल नाही. पुढं गेला का ओढून घ्यायचा, पुढं गेला का ओढून घ्यायचा, अरे घे ओढून. अरे हे सोडून द्या रे धंदे, तुम्ही चांगलं वागा, पुढं नेलाय त्याला चांगलं लावा, चांगल्या नोकरीला लावा त्याला बी, हाय आपल्याच घरचा आहे. तो काय म्हणतो नको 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 नको, त्यो वर जाईन, त्यो वरती जाईन. अरे साल्यांनो, अरे व्हाऊ दे रे मोठं सगळ्यांना. हा, तुम्हाला वाटतं यांनी मोठंच होऊ नये, हे जी दुसरे आहेत का तेच मोठे व्हावा, त्यांच्याच घरात सगळं.
ह्या जे कुत्रे असतात ना, हे मोठाले दोन चार, त्या कुत्र्यामुळं सगळे महाराष्ट्राचे हाल झालेले आहेत. तुम्हाला कळते ते कुत्रे कोण आहेत. त्याच्यामुळं शेतकरी बी वर जात नाही आणि शेतकऱ्याचं पोरगं बी नोकरी लागत नाही. तुरुळूक येतो हो, तुरुळूक, बोट मोजणे, बोट मोजणे ते लागत आहेत, बाकीचे नाही लागत. कारण काय, आपल्याला शेती ना, शेती शेतीच करीत राहायची आपण. शेती शेती जिंदाबाद. शेतीतला भाव आपल्याला त्यांनीच ठरायचा, त्यांनीच न्यायचं सगळं. आपण फक्त हालीत बसायचं, ताक दूध सगळं आपण करायचं आणि लोणी ते खाऊन जाणार. नुसतं हालीत बसायचं, लोणी अजिबात ॲटोमॅटिक घेऊन जातात ते. आपण काम करायचं, राब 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 कष्ट करायची आणि ऐन टायमाला आपला माल आला, भाव पडणार, भाव जाणार. आणि कापसाचे एवढे हाल चाललेत आता. कापूस वाढला का हो? कापूस घाला, भारी भारी कपडे घालतेत, म्हणते तर एवढा नाही हो भारी ड्रेस घेऊ, त्यो भारी. अरे या कापसाचा भाव वाढा तुम्ही. अरे याला लाखोनी खर्च केला आम्ही शेतकऱ्यानं, लाखोनी, आणि अजून त्या भाव नाही कापसाला. शेतकऱ्याच्या पोरीला, शेतकऱ्याच्या पोराला पोरगी द्यायची म्हणले का नको म्हणतेत. कारण काय आहे, काम करावं लागतं शेतात. आणि जुनी पे पेन्शन पेन्शन चालू करा, पेन्शन पेन्शन. आणि ते आमचा सिनेमा सीमेवर लढतोय आर्मीवाला, त्याला पेन्शन नको का? हां, शेतकऱ्याला द्या ना तुम्ही पेन्शन चालू करणार रे, शेतकऱ्याला द्या. अहो तुमची निम्मी ना त्याच्यापेक्षा तिसरा हिस्सा द्या शेतकऱ्याला, फक्त तिसरा तरी खुश, लय खुश. पण तुम्ही ना नालायक जाऊन सुधारणार नाहीत. तुमच्याकडेच राहून द्या गठुडं, तुमच्याकडं सोडू नका. फक्त आपल्या पोटापुरतं जगाचं, पोटापुरतं जा जगला ना शेतकरी, तेव्हा तुम्हाला अक्कल आणि अद्दल घडणार नाही. तुमच्या ढोंगाडावला लाथा बसल्या ना तिथून पुढं रे बाळांनो. मित्रांनो, खरंच तुम्हाला सांगतो, शेतकऱ्याचे दिवस यांच्यामुळे जे आहे ना, ह्या झकमारीच्यामुळं हे जे आहे ना दुधावरली साई खाऊन गा जाते ती. आपण फक्त हालीत बसायचं. ह्या दोन तीन असतात ना ती, त्यांच्यामुळं आपल्या महाराष्ट्राचा नाश होत चाललाय. आणि आता तर शेतकऱ्याकडे कोणाचंच लक्ष नाही. आता सगळा फांगळा झालेला आहे सध्या, फांगळा. शेतकऱ्यावर कोणाचं लक्ष नाही. कापूस घरात आहे, सगळं तसंच आहे. ऊस ऊस चालू आहे, कापूस तर तसा कापसाला भाव नाही, काहीच नाही. चला मित्रांनो, भेटू असं नवीन व्हिडिओमध्ये.